नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. माझ्या या चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत तारे यांनी लिहिलेली एक कविता सादर करत आहे. पण त्यापूर्वी एक छोटीशी सूचना. जर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ऐकूया आपण. आजचे कवी आहेत प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत तारे आणि कवितेचं शीर्षक आहे पुस्तकांविषयी थोडंसं. मोबाईलवर सटासट बोटं फिरवताना मला दिसतात रंगीबेरंगी चित्र. मोबाईलवर सटासट बोटं फिरवताना मला दिसतात रंगीबेरंगी चित्र. याचे त्याचे फोटो, आंबट गोड व्हिडिओ, हवी नकोशी माहिती आणि बरोबर याच्या खाली कुणी कुणी दिलेले अंगठे, दाखवलेल्या वाकुल्या, मिचकावलेले डोळे, हे आणि ते. मिचकावलेले डोळे, हे आणि ते. मी जाम बिझी या खेळात. अगदी गॅसवर ठेवलेलं दूधही केव्हाच जातं उतू, ह्याचंही राहत नाही भान. आणि पापणीही न हलवता गुंतलेला स्क्रीन आणि बोटांच्या या खेळात मी. आणि पापणीही न हलवता गुंतलेला स्क्रीन आणि बोटांच्या ह्या खेळात मी. अचानक आठवतात मला कपाटात पडून असलेली पुस्तकं, माझी वाट बघणारी, स्पर्शासाठी आसुसलेली, मलूल चेहऱ्याची, मधूनच टिप्प गाळणारी. आठवतच नाही कधी घेतली होती त्यांची भेट मी शेवटाला. आठवतच नाही कधी घेतली होती त्यांची भेट मी शेवटाला. पुस्तकांच्या आठवणीनं कधीतरी होत व्याकुळ, पुस्तकांच्या आठवणीनं कधीतरी होत व्याकुळ. उघडायला जातो कपाट, तेवढ्यात येतो संदेश कुणाचा तरी आणि आत्ताच बघितलं नाही तर होईल जग बुडी, अशा भीतीनं मी घालतो झडप. फिरायला लागतात बोटं स्क्रीनवर सवयीनं, फिरायला लागतात बोटं स्क्रीनवर सवयीनं आणि पुन्हा जातो विसरून मी अस्तित्व माझ्याच पुस्तकांचं, आणि पुन्हा जातो विसरून मी अस्तित्व माझ्याच पुस्तकांचं. आजकाल बोलत नाही पुस्तकं माझ्यासोबत, आजकाल बोलत नाही पुस्तकं माझ्यासोबत. ज्याच्या विचारांना दिलं स्वातंत्र्य त्यानंच करून ठेवलं बंदिस्त. यावरून रागावली असावीत माझ्यावर. 3 इंच रुंद आणि 5 इंच लांब अशा एका स्क्रीननं घातलेला जीवघेणा विळखा आणि कपाटातील अंधाऱ्या उबट वातावरणात आचके देत आपल्याच मरणाची वाट बघत असलेली पुस्तकं.
ह्यांचा कसा गाठावा समतोल, हे समजण्याच्या पलीकडे गेलेली आम्ही धूर्त माणसं. हे समजण्याच्या पलीकडे गेलेली आम्ही धूर्त माणसं. बघतोय जिवंत मरण पुस्तकांचं उघड्या डोळ्यांनी निर्लज्जपणे. बघतोय जिवंत मरण पुस्तकांचं उघड्या डोळ्यांनी निर्लज्जपणे. छे, ह्या मेंदू बथ्थड करणाऱ्या विखारी उपकरणाकडे वळलेली माणसं पुस्तकांच्या वस्तीला यायला हवीत. विखारी उपकरणाकडे वळलेली माणसं पुस्तकांच्या वस्तीला यायला हवीत. रक्तात विरघळून पुस्तकं नसा नसातून व्हायला हवीत. रक्तात विरघळून पुस्तकं नसा नसातून व्हायला हवीत. धन्यवाद. कवी आहेत प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत तारे आणि सादरकर्ती आरती गुप्ते.